निरंतर प्रयत्न करूनच आपण स्वच्छ भारताचं उद्दिष्ट पूर्ण करू शकतो, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. स्वच्छता ही सेवा अभियानाच्या दशकपूर्तीनिमित्त दोन ऑक्टोबर रोजी नवी दिल्लीत आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. गेल्या दहा वर्षात स्वच्छता अभियानात सहभागी झालेले, पुढाकार घेतलेले नेते, नागरिक, धार्मिक तसंच स्वयंसेवी संस्था, खेळाडू, सिने अभिनेते आणि माध्यमांचेही त्यांनी आभार मानले. International Food Policy Research Institute, Washington, University of California आणि ओहिओ स्टेट युनिव्हर्सिटीच्या शास्त्रज्ञांनी संयुक्तपणे केलेल्या एका प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय जर्नलमध्ये नुकत्याच झालेल्या अभ्यासाचा दाखला देत मोदी यांनी स्वच्छ भारत मिशनमुळे दरवर्षी हजारो मुलांना कसं वाचवलं जात आहे याबद्दल माहिती दिली. यावेळी पंतप्रधानांच्या हस्ते नऊ हजार सहाशे कोटी रुपये किमतीच्या स्वच्छतेशी संबंधित अनेक योजनांचं उद्घाटन आणि पायाभरणी करण्यात आली. यात अमृत प्रकल्प, स्वच्छ गंगा राष्ट्रीय अभियान आणि गोबरधन योजनांअंतर्गत पंधरा बायोगॅस प्रकल्पांचा समावेश आहे. यावेळी अमृत दोन योजनेअंतर्गत सातारा पालिकेच्या स्वयंचलित पाणीपुरवठा प्रकल्पाचं तसंच नळ जोडण्यांना अद्ययावत मीटर बसवण्याच्या कामांचं मोदी यांच्या हस्ते दूरस्थ पद्धतीनं उद्घाटन झालं. स्वच्छता ही प्रत्येकाची जबाबदारी असून यासाठी प्रत्येकानं कार्य करणं गरजेचं आहे, असं पंतप्रधान यावेळी म्हणाले. या योजना स्वच्छ भारत मिशनला नव्या उंचीवर घेऊन जातील, असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयानं दिल्ली मुंबई, ढोलेरा अहमदाबाद तसंच इतर राष्ट्रीय महामार्गांच्या बांधणीसाठीच्या सामग्रीमध्ये विलगीकृत कचऱ्याचा कंत्राटदाराद्वारे रस्ते बांधणीत वापर करण्यात येत असल्यानं आतापर्यंत ऐंशी लाख टन कचऱ्याचा निचरा झाला आहे. त्यामुळे कचऱ्याची विल्हेवाट लागून स्वच्छता अभियानाला हातभार लागत असल्याचं प्रतिपादन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नागपूरमध्ये केलं. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त नागपूर मनपाद्वारे वारसास्थळ असलेल्या कस्तुरचंद पार्क इथं आयोजित श्रमदान कार्यक्रमात ते बोलत होते. या कार्यक्रमादरम्यान त्यांनी conversion of waste into wealth या संकल्पनेवर भर देताना सांगितलं की
स्वच्छता अभियान, इसमें जल प्रदूषण, वायु प्रदूषण, ध्वनि प्रदूषण से अगर मुक्ति मिले तो हमारे साठ सत्तर परसेंट लोगों को डॉक्टर के पास जाकर दवाई लेने की आवश्यकता नहीं। शुद्ध पानी, शुद्ध हवा और उसके साथ पेस्टिसाइड और फर्टिलाइजर को न यूज करते हुए किया हुआ हमारा अनाज, सब्जियां हमारा जीवन बदल सकता है। और इसीलिए गांधी जी ने स्वच्छता अभियान हमको दिया। मोदी जी ने इसको बहुत अच्छी तरीके से शुरुआत की है। अब लोगों का रिस्पांस बहुत अच्छा मिल रहा है और हमारी महानगर पालिका में इसमें अच्छा काम हुआ है। हम टॉयलेट का पानी बेचकर तीन सौ करोड़ साल के कमा रहे हैं। अभी नीदरलैंड की टेक्नोलॉजी लाकर हमारा यहाँ लगभग काम शुरू हो गया। छह महीने में अट्ठाईस टन बायो सी एन जी तैयार हो। जो प्लास्टिक है उसको आज रिसाइकलिंग के लिए महिला बचत गट के द्वारा लेकर हम दे रहे हैं। एक प्रकार से conversion of waste to wealth, ये भी बात यशस्वी रूप से महापालिका की तरफ से हो रही है।
केंद्र सरकारच्या स्वच्छता ही सेवा या उपक्रमाअंतर्गत दोन ऑक्टोबर रोजी नागपुरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. वेस्टर्न कोलफील्ड्स लिमिटेडच्या मुख्यालयात वॉकेथॉनचं आयोजन करण्यात आलं. याशिवाय परमाणु ऊर्जा विभाग, परमाणु खनिज अन्वेषण आणि संशोधन संचालनालयातर्फे सिव्हिल लाईन्स इथं वॉकेथॉनचं आयोजन करण्यात आलं. यावेळी अधिकारी, कर्मचारी यांनी हातात जनजागृतीचे फलक घेत नागरिकांना स्वच्छता उपक्रमात सहभागी होण्याचं आवाहन करून राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना अभिवादन केलं. नागपूर महानगरपालिकेतर्फेही संपूर्ण शहरात तब्बल तीन हजार कर्मचाऱ्यांच्या सहभागानं स्वच्छतेचं कार्य हाती घेण्यात आलं. नागपूर आकाशवाणी कार्यालय तसंच विभागीय आयुक्त कार्यालयात राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांची जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. दरवर्षी गांधी जयंतीपासून सुरू होणाऱ्या लॉयन्स क्लबच्या सेवा सप्ताहाला यंदाही नागपुरात शांतता रॅलीनं प्रारंभ झाला. लॉयन्स क्लब ऑफ नागपूरच्या वतीनं तयार करण्यात आलेल्या ई वेस्ट वाहन हे या रॅलीचं मुख्य आकर्षण ठरलं. याशिवाय शहरातील खासगी, सरकारी, निमसरकारी संस्थांच्या कर्मचाऱ्यांनी विविध स्वच्छता उपक्रमांमध्ये सहभाग घेत आपला शहर आणि परिसर स्वच्छ करण्याची शपथ घेतली.